नाशिक शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गणेशोत्सव वेला दोन हजार शहरात गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी परिमंडळ या कारवाईमध्ये रेकॉर्डवरील शरीराविरुद्ध मालाविरुद्ध गुन्हे करणारे गुन्हेगार एकशे सत्तावीस जण बत्तीस जण तडीपार बेचाळीस जण हवे असलेले तर शस्त्र अधिनियम कलमाखालील एकतीस गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मोनिका यांनी दिली आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए च्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ एक अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं सदर कोम्बिंग ऑपरेशन मध्ये दोन्ही डिव्हिजनचे एस सी पी सिनियर पी आय डीबीचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे एकशे सत्तावीस गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत तडीपार असलेल्या एकूण बत्तीस आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण एकतीस गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत त्यापैकी घरधडती दरम्यान पियुष रामदास सोनोने राहणार अवदूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार, भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्या मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार, भारती हत्यार कायदा कलम चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तसेच पाहिजे व फरार असे एकूण बेचाळीस आरोपी चेक करण्यात आलेले आहेत असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ एक अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे त्याच्यासाठी कोंबिंग ऑपरेशन ऑल आउट ऑपरेशन नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे नाशिक शहरामध्ये संपन्न होणारे गणेशोत्सव ईद ए मिलाद तसेच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वरील प्रकारच्या गुन्हेगारांना अचानकपणे कोंबिंग ऑल आउट नाकाबंदी इत्यादी कारवाई चेक करून घरझडती घेऊन तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून परिणामकारक अशी कारवाई करण्यात आली आहे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनात नियमितपणे व जोमाने ही कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मोनिका राऊत यांनी दिली स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील नाशिक